नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, स्नान ही आपल्या दैनंदिन जीवनातील एक साधी कृती वाटते, पण खरे तर त्यामध्ये अत्यंत गूढ आणि दिव्य रहस्य दडलेले आहे. भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वयं देवी लक्ष्मी व गरुडजींना स्नानाचे महत्त्व समजावून सांगितले आहे. सकाळी स्नान केव्हा करावे, स्नान करताना कोणते मंत्र जपावेत, आंघोळीच्या पाण्यात कोणत्या दिवशी काय टाकल्याने दारिद्र्य दूर होऊन सुखसमृद्धी वाढते, तसेच स्नानानंतर सर्वप्रथम कोणते कार्य करावे ज्यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल, हे जाणून घेणे प्रत्येकासाठी आवश्यक आहे. भगवान विष्णू म्हणतात की स्नान ही केवळ शरीर शुद्ध करण्याची प्रक्रिया नसून ती मन, आत्मा आणि संपूर्ण जीवन शुद्ध करणारी दिव्य साधना आहे. योग्य पद्धतीने स्नान केल्यास मनुष्य रोग, दुःख आणि दारिद्र्यापासून मुक्त होतो आणि आयुष्यभर आरोग्य, आनंद आणि लक्ष्मीची कृपा त्याच्यावर राहते. चला तर मग मित्रांनो, आज आपण भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मी व गरुडजींना दिलेले हे दिव्य स्नान रहस्य जाणून घेऊया. ह्या ज्ञानामुळे तुमचे जीवन नक्कीच अधिक पवित्र, निरोगी आणि समृद्ध होईल. पण त्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला हा पवित्र विषय मनापासून आवडला तर कृपया या प्रयत्नाला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्री विष्णू लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता मी कथा सांगायला सुरुवात करते.
मित्रांनो, एकदा क्षीरसागरात शेषनागाच्या शय्येवर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी विराजमान होते. त्यावेळी आकाशमार्गाने विनतापुत्र गरुड तेथे आले. त्यांनी दूरवरूनच प्रभू आणि मातेला नम्र प्रणाम करून समीप येऊन वंदन केले. भगवान विष्णूंनी मृदू स्मितहास्याने डोळे उघडले आणि गरुडाचे स्वागत केले. पण त्यांनी पाहिले की गरुडाच्या मुखावर काहीतरी शंका आहे. विष्णूंनी विचारले, हे गरुड, तुझ्या मनात कोणता प्रश्न आहे? गरुड नम्रपणे म्हणाले, हे प्रभू, मी पृथ्वीलोकातून परत आलो आहे. तिथे अनेक मनुष्य रोज स्नान करतात, पण तरीही त्यांच्या जीवनात दुःख, क्लेश आणि दरिद्री आहे. स्नान करूनही त्यांना शांती व समृद्धी का मिळत नाही? योग्य स्नानाची पद्धत व वेळ कोणती हे मला जाणून घ्यायचे आहे. आणि हे माता लक्ष्मी, स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, तरीही त्यांच्या घरी सुखशांती का नाही? गरुडाचे प्रश्न ऐकून प्रभू मंद स्मित करीत म्हणाले, हे पक्षीराज, तुझे प्रश्न अत्यंत योग्य आहेत. स्नान ही केवळ देह शुद्ध करण्याची क्रिया नसून मन आणि आत्मा शुद्ध करणारी एक पवित्र साधना आहे. परंतु जर ती योग्य वेळी, योग्य मंत्रांनी आणि श्रद्धेने केली नाही तर त्याचे संपूर्ण फळ मिळत नाही. यानंतर प्रभू विष्णूंनी गरुडाला एक दिव्य कथा सांगितली. ते म्हणाले, ही कथा केवळ ऐकल्यानेही मनुष्याला सर्व तीर्थस्नानाचे पुण्य लाभते. म्हणूनच तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकायली पाहिजे.
प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य देशात एक अत्यंत सुंदर नगर वसलेले होते. त्या नगरात एक परमधनवान सेठ राहत होता. त्याच्या सेठाच्या वैभवाची कीर्ती दूरदूरपर्यंत पसरली होती. त्याच्या महालासारख्या भरात कोणत्याही भौतिक सुखाची कमतरता नव्हती. ईश्वराच्या कृपेने त्याला तीन सुंदर कन्या जन्माला आल्या होत्या. सेठाने आपल्या तिन्ही मुलींना फार लाडकोडाने वाढवले. त्यांच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता केली जायची. त्यांना रेशमी वस्त्र, दागिने आणि सर्व सुखसोयींनी परिपूर्ण जीवन मिळाले होते. तिन्ही बहिणी रूप आणि यौवनाला अप्रतिम होत्या आणि त्यांच्या चंचल स्वभावाने सर्वांचे मन मोहून घेत असत. पण आपल्या संततीला अपार सुख देण्याच्या उत्साहात सेठ एक महत्त्वाची गोष्ट विसरला. त्याने आपल्या मुलींना धर्म आणि शास्त्रांचे ज्ञान शिकवले नाही. त्यामुळे त्या जीवनाच्या आध्यात्मिक आणि नैतिक पैलूंविषयी अनभिज्ञ राहिल्या. परिणामी धन, वैभव, सौंदर्य आणि सुख असूनही त्या कन्यांचे जीवन अपूर्ण राहिले. शास्त्रज्ञानाच्या अभावामुळे त्यांना योग्य अयोग्य याचा भेद समजला नाही. जे ज्ञान आणि सद्गुण मानवाला परिपूर्ण करतात तेच त्यांच्याकडे नव्हते. काळ जसजसा सरकत गेला, तिन्ही कन्या यौवनाच्या दारात पोहोचल्या. सेठाने आपले कर्तव्य पार पाडत त्यांचा विवाह सुयोग्य वरांशी ठरवून दिला. तिन्हींचा विवाह नगरातील प्रतिष्ठित आणि धनाढ्य घराण्यांमध्ये मोठ्या थाटामाठात झाला. शहनायांच्या मंगलध्वनीत तिन्ही बहिणींच्या पालख्या निघाल्या. आपल्या आपल्या सासरी त्यांनी प्रवेश केला. सासरे, सासू आणि पतींनी त्यांचे भव्य स्वागत केले आणि स्नेहपूर्वक त्यांना घराची लक्ष्मी म्हणून संबोधले. पण विलासिता आणि बेफिक्रीमुळे त्यांच्या काही सवयी बिघडल्या होत्या. तिन्ही सुना सकाळी उशिरापर्यंत झोपलेल्या असत. सूर्य उगवल्यावरही त्या आळसाने निजत असत. त्यांच्या डोळ्यांची पापणी उघडली की दिवस बऱ्यापैकी सरून गेलेला असे. त्या आळसामुळे उशिराच उठत आणि प्रातःकाळी स्नान करण्यात कोणताही करत. अनेकदा तर स्नान न करताच डायरेक्ट स्वयंपाकघरात जाऊन अन्न घेत. पूजापाठ तर क्वचित, तेही मनापासून नव्हे तर फक्त दिखाव्यापुरतेच. काळ जसजसा गेला तसतसे त्या घरांमध्ये अशुभ बदल दिसू लागले. एकामागोमाग एक व्यापारात नुकसान होऊ लागले. कधी माल चोरीला जाई तर कधी मोठा गुंतवणूक बुडून जाई. कर्ज काढूनही व्यापार सांभाळताच येईना. स्थिती इतकी बिकट झाली की त्या कुटुंबांना आपली संपत्ती एकामागोमाग एक विकावी लागली. महालांचे वैभव सोडून आता ते साध्या झोपडीत राहण्यास भाग पडले. पण त्या तिन्ही बहिणींना गरिबी आणि कष्टमय जीवन अजिबात सहन होत नव्हते. झोपडीत त्यांचे मन रमेना. अखेरीस त्यांनी आपापली सासरची घरे सोडून पुन्हा पित्याच्या घरी परतण्याचा निर्णय घेतला. अचानक तिन्ही कन्या दारात उभा राहिले पाहून सेठ चकित झाला. पण पितृप्रेमामुळे त्याने बाहू पसरून त्यांचे स्वागत केले. आपल्या दुःखी मुलींना मिठी मारत तो प्रेमाने म्हणाला, काही हरकत नाही, तुम्ही स्वतःच्या घरातच परतला आहात. मुली परत आल्यामुळे सेठाच्या मनाला थोडी आत्मिक शांती लाभली. परंतु लवकरच त्याने पाहिले की त्यांच्या दिनचर्येत काहीही बदल झालेला नव्हता. मायकेही त्या पूर्वीप्रमाणेच उशिरा उठत आणि स्नान न करता निर्धास्तपणे स्वयंपाकघरातून अन्न घेत.
दरम्यान पित्याला आपल्या दिशेने येणाऱ्या संकटाची जाणीव नव्हती. पण काही काळातच सेठाच्या व्यापारातही विचित्र अडचणी निर्माण होऊ लागल्या. व्यवहार फसत होते, बाजारात त्याची विश्वसनीयता कमी होत होती आणि धनहानीची मालिका सुरू झाली होती. दिवसेंदिवस परिस्थिती बिघडत गेली. सेठ अचंबित झाला की हे सर्व कसे घडत आहे? त्याच्या संपन्न व्यापारात सतत नुकसानच का होत आहे, याचे उत्तर त्याला मिळेना. हे अनर्थ कोणत्या कारणामुळे घडत आहे हे समजत नव्हते. अखेरीस हताश होऊन त्याने ईश्वराचा आश्रय घेतला. दररोजच्या चिंतेने तो थकून गेला होता. एका रात्री तारक्यांनी भरलेल्या आकाशाकडे पाहत तो म्हणाला, हे प्रभू, ही कशी विपत्ती! माझे सर्व काही उद्ध्वस्त होत आहे. मला काही मार्ग दाखव. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दुःखभऱ्या पुकारानंतर काही काळातच एके दिवशी सेठाच्या दारी एक दिव्य तेजस्वी साधू पधारले. साधू वेशातील कोणी दुसरे नव्हे तर स्वयं भगवान विष्णूच होते, जे सेठाची विपत्ती दूर करण्यासाठी मानव रूप धारण करून आले होते. साधूंच्या रूपातील विष्णूंच्या मस्तकावर जटाजूट शोभत होती. त्यांच्या डोळ्यात करुणेचा सागर डोलत होता. त्यांच्या देहातून एक दिव्य आभा प्रकट होत होती. जसेच सेठाने त्यांना उंबरठ्यावर पाहिले, त्याच्या मनाला एक अनोखी शांती लाभली. सेठ धावत आला आणि श्रद्धेने साधू महाराजांना घरात आमंत्रित केले. आदरभावाने त्यांच्या चरणांना प्रणाम करून आसन दिले आणि स्वतः हात जोडून विनम्र भावाने समोर उभा राहिला. साधूंनी प्रेमपूर्वक त्याचे अभिवादन स्वीकारले. सेठाने ताबडतोब एका तांब्याच्या पात्रात जल आणून त्यांच्या चरणांचे प्रक्षालन केले. त्या जलातून उठणारी पवित्रता जणू संपूर्ण घरभर पसरली. भरलेल्या मनाने सेठ म्हणाला, स्वामी, आपण माझ्या दारी येण्याचे कष्ट केलात, माझे जीवन धन्य झाले. त्या दिव्य पुरुषांनी सेठाच्या चेहऱ्यावरील उदासी टिपली आणि स्नेहपूर्ण स्वरात विचारले, वत्सा, तुझ्या मुखावर चिंतारेषा स्पष्ट दिसतायत. मला तुझ्या हृदयाचे दुःख सांग. सेठाचा जणू धरणाच फुटला. गदगदलेल्या कंठाने त्याने आपली कहाणी सांगितली. स्वामी, कधी माझे घर धनधान्याने परिपूर्ण होते. मी माझ्या तीनही मुलींचे विवाह मोठ्या धूमधडाक्यात केले. पण त्यांच्या सासरी गेल्यापासूनच तिथे विपत्ती आली. त्यांच्या पतींचे व्यापार कोलमडले. कुटुंबे कंगाल झाली. त्या दुःखी होऊन मायकेत परतल्या. वाटला इथे तरी सुख लाभेल, पण प्रभूची लीला बघा, आता माझ्याच व्यापारात मोठे नुकसान होत आहे. सेठाने आपल्या मुलींना जवळ बोलावले. तिन्ही झुकलेल्या नजरेने आणि व्याकुळ हृदयाने साधूंसमोर उभ्या राहिल्या. सेठ म्हणाला, महाराज, या माझ्या मुली आहेत. यांचे भाग्य कसे उलट चालले आहे काही कळत नाही.
हे ऐकून तिन्ही बहिणी स्तब्ध होऊन साधूकडे पाहू लागल्या. साधू पुढे म्हणाले, या सकाळी उशिरा उठतात, सूर्य बराच वर आल्यावर घाळशीपणे स्नान करतात किंवा कधीकधी स्नान न करताच अन्न ग्रहण करतात. त्यांच्या या अशुद्ध आचरणामुळेच त्यांच्या सभोवती तमसाचे कवच उभे राहिले आहे. साधूंनी पुढे समजावले, मनुष्य जेव्हा स्वच्छतेकडे आणि वेळेच्या पालनाकडे दुर्लक्ष करतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती जमू लागतात. ह्याच शक्तींच्या परिणामामुळे जिथेही या जातात तिथे कलह आणि दुर्दैव उभे राहते.
हे ऐकून तिन्ही बहिणी लज्जा आणि पश्चातापाने मान खाली घालून उभ्या राहिल्या. त्यांना आपल्या चुकांची जाणीव होऊ लागली. त्यांच्या डोळ्यात पाणी तरळले. मनातल्या मनात त्या विचार करू लागल्या, आपल्याकडून मोठी चूक झाली आहे. साधूंनी तिन्ही बहिणींकडे आणि सेठाकडे प्रेमाने पाहत सांगितले, आता मी तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तुम्ही सर्व नीट लक्षपूर्वक ऐका आणि रोजच्या आयुष्यात याचा अवलंब करा. याच्यात तुमच्या समस्या दूर करण्याचा उपाय आहे, असे साधू महाराज म्हणाले. साधूंनी शास्त्रांचा उल्लेख करत समजावले, स्नान अनेक प्रकारचे असतात. मुख्यत्वे 4 प्रकारचे शुभ स्नान सांगितले गेले आहेत. ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषीस्नान आणि मानवस्नान. याशिवाय पाचवा प्रकार दानवस्नान म्हणून ओळखला जातो, पण तो त्याज्य व अशुभ मानला जातो. ते पुढे म्हणाले, पहिला आहे ब्रह्मस्नान. ब्रह्ममुहूर्तात केलेले स्नान सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रहर, म्हणजेच सूर्योदयापूर्वी सुमारे 1.5 ते 2 तास आधीचा काळ. त्यावेळेस संपूर्ण सृष्टी एक अलौकिक शांततेत तल्लीन असते. साधूंच्या वाणीचा नाद दुमदुमू लागला. त्यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा पसरलेली असते. हाच देवांचा काळ मानला जातो. त्यावेळी देवचिंतन करत केलेले स्नान ब्रह्मस्नान म्हणून ओळखले जाते. हे स्नान मनुष्यासाठी अत्यंत पुण्यदायी ठरते. ते पुढे म्हणाले, ब्रह्ममुहूर्तात स्नान करून नंतर उगवत्या सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केले तर जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. त्या जलाचा प्रत्येक थेंब जणू तन आणि मनाला ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा देतो. अशा स्नानामुळे मनुष्य रोगराईपासून दूर राहतो आणि त्याचे शरीर निरोगी आणि बलवान राहते. साधूंनी पुढे सांगितले, दुसरा प्रकार आहे देवस्नान. पहाटे साधारण 5 ते 6 वाजताच्या दरम्यान केलेले स्नान म्हणजे देवस्नान म्हणून ओळखले जाते. या काळात सर्व पवित्र नद्या, गंगा, यमुना इत्यादींचे स्मरण करत जलात डुबकी घ्यावी. यावेळी स्नान केल्याने मनुष्याच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. पाण्याच्या प्रत्येक स्पर्शासह शरीरातील सर्व नकारात्मकता धुवून निघून जाते. फक्त शरीरच नव्हे तर मनही शुद्ध आणि पवित्र होते. साधू म्हणाले, देवस्नानाचे पालन करणाऱ्याच्या जीवनात धनसंपत्तीची वाढ होते. त्याला सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होते आणि त्याच्या घरात लक्ष्मीजींचा वास कायम राहतो. यानंतर साधूंनी तिसऱ्या प्रकाराचा उल्लेख केला. तिसरा प्रकार आहे ऋषी स्नान. सकाळी अगदी भोर होत असताना जेव्हा आकाशात अजूनही काही तारे चमकत असतात, त्यावेळेस केलेले स्नान म्हणजे ऋषी स्नान म्हणून ओळखले जाते. हेही एक श्रेष्ठ स्नान आहे जे मनुष्याला मानसिक शांती प्रदान करते. यावेळेस स्नान केल्याने चिंता आणि विकार जणू पाण्यासोबत वाहून जातात आणि मन निर्मळ होते.
साधूंनी पुढे सांगितले, चौथा प्रकार आहे मानव स्नान. सकाळी 6 ते 8 वाजताच्या दरम्यान, म्हणजेच सूर्योदयाच्या किंवा त्यानंतर लगेच केलेले स्नान म्हणजे मानव स्नान म्हणून ओळखले जाते. हे स्नानही शुभफलदायी मानले गेले आहे. यावेळेस स्नान केल्याने शरीर दिवसभर ताजेतवाने, स्फूर्तिदायक आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ही ऊर्जा मनुष्याला प्रत्येक कार्य उत्साहाने करण्याची प्रेरणा देते. साधूंचा स्वर आता गंभीर झाला. परंतु हे लक्षात ठेवण्याजोगे आहे की सूर्योदयाच्या 2 प्रहरांनंतर देखील जर कोणी स्नान केले नाही तर त्याचे स्नान दानव स्नान या श्रेणीत गणले जाते. सकाळी 8 नंतर केलेले स्नान अनुचित आणि अशुभ ठरते. त्यावेळी वातावरणातील दैवी ऊर्जा अत्यंत कमी होते. त्यामुळे त्यावेळी स्नान करणाऱ्या मनुष्याच्या तन आणि मनात उत्साह आणि शक्तीचा अभाव राहतो. साधूंनी स्पष्ट शब्दात चेतावणी दिली, जे लोक सूर्योदयाच्या खूप उशिरानंतर आळसाने पडून राहतात आणि उशिरा स्नान करतात ते दिवसभर सुस्ती, क्रोध, द्वेष आणि चिडचिडापणाने वेढलेले राहतात. आळस आणि अशुद्धीमुळे त्यांच्या शरीरात नकारात्मक शक्तींचा वास होतो आणि त्यांचे दुर्भाग्य त्यांचा पाठलाग करू लागते. यानंतर साधूंनी सेठाकडे पाहत म्हटले, तुझ्या या तीनही कन्या प्रातःकाळी वेळेवर स्नान करत नसत. त्या सूर्योदयाच्या बऱ्याच उशिरानंतर हे निजलेल्या असत. याच कारणामुळे त्यांच्या सासरीची सारी समृद्धी नष्ट झाली आणि आता त्यांच्या या चुकीच्या आचरणामुळे तुझ्या घरातील लक्ष्मीही रुसली आहे, असे साधूंनी सांगितले. तिन्ही बहिणींना आपल्या चुकीच्या वर्तनाचे खरे कारण आता समजले. त्या रडत साधूंच्या चरणावर पडल्या आणि म्हणाल्या, महाराज, आमच्याकडून मोठी चूक झाली आहे. आम्हाला क्षमा करा. आम्हाला योग्य मार्ग दाखवा. त्यांचा आवाज पश्चातापाने थरथरत होता. साधूंनी गंभीर स्वरात सांगितले, आता मी तुम्हाला स्नानाच्या वेळी उच्चारला जाणारा अत्यंत महत्त्वाचा मंत्र सांगतो. तो लक्षपूर्वक ऐका आणि स्मरण ठेवा. जो कोणी हा मंत्र म्हणत स्नान करतो त्याचे सर्व पाप त्या क्षणी नष्ट होतात, त्याचे दुर्भाग्य दूर होते आणि त्याला अपार सुखसमृद्धी प्राप्त होते. साधूंनी तो मंत्र उच्चारला. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिम कुरु. यानंतर साधूंनी तो मंत्राचा अर्थ स्पष्ट केला. हे पवित्र नद्यांनो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी, तुम्ही सर्व या स्नानाच्या जलात सन्निध होऊन विराजमान व्हा. साधू हसत म्हणाले, या मंत्राचा उच्चार करत स्नान केल्याने असे पुण्य मिळते जणू मनुष्याने सर्व तीर्थांमध्ये स्नान केले आहे. सर्व पापे धुतली जातात आणि सौभाग्याचा उदय होतो. भगवान विष्णूंनी सिद्ध साधूचे रूप घेऊन स्नानाचे महत्त्व आणि सर्व विधी सांगून सेठ आणि त्याच्या कन्यांना योग्य मार्ग दाखवला. तिन्ही बहिणींच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दाटून आले. त्यांना आपली चूक स्पष्ट समजली.
हात जोडून त्यांनी साधूंना प्रणाम केले आणि म्हणाल्या, महाराज, आपण आमच्या डोळ्यांवरचे पडदे दूर केले. आता आम्ही आयुष्यभर आपल्या सांगितलेल्या मार्गाचे पालन करू. सेठानेही नमन करून साधूंना मनपूर्वक धन्यवाद दिले. साधूच्या रूपात आलेल्या प्रभूंनी प्रसन्न होऊन तिघींना आशीर्वाद दिला. सदा सुखी रहा, तुमच्या घरात पवित्रता आणि लक्ष्मीचा वास कायम राहो. सेठाने पुन्हा त्यांच्या चरणांना वंदन केले आणि क्षणभरातच ते दिव्य साधू नजरेआड झाले. तेव्हा सेठाला कळले की स्वतः नारायणच त्याच्या सहाय्यासाठी मानवरूपात आले होते. यानंतर तिन्ही कन्या आपापल्या सासरी परत गेल्या, पण यावेळेस त्या नव्या संकल्पासह परत आल्या होत्या. त्यांनी प्रभूंनी सांगितलेल्या स्नानविधींचे काटेकोर पालन सुरू केले. आता रोज ब्रह्ममुहूर्तातच त्यांच्या डोळ्यातून झोप उडून जात असे. निद्रा त्याग करून त्या पवित्र नद्यांचे स्मरण करत स्नान करत, स्नानानंतर उदय होत असलेल्या सूर्याला तांब्याच्या पात्रातील जल अर्पण करत आणि श्रद्धेने प्रभूचे स्मरण करत. नित्य प्रातः स्नानामुळे त्यांचे तन आणि मन पवित्र झाले. त्यांचा पाठलाग करणारी काळी छाया हळूहळू नाहीशी झाली. घरचे वातावरण पुन्हा शांत आणि सकारात्मक झाले. हळूहळू त्यांच्या पतींच्या डळमळीत व्यापाराला पुन्हा आधार मिळू लागला. ज्या व्यवहारात सतत नुकसान होत होते ते आता नफा देऊ लागले. घरात धनाची बरकत परत आली आणि हरवलेले वैभव पुन्हा प्राप्त झाले. ज्या झोपड्या कधी अंधार आणि उदाशीचे ठिकाण बनल्या होत्या तिथे आता दिव्य ज्योती पुन्हा प्रज्वलित झाल्या. घरची मोठी बुजुर्ग आनंदाने म्हणाले, असे दिसते की घरची लक्ष्मी आता प्रसन्न होऊन परत आली आहे. भगवान विष्णूंनी ही कथा सांगून मौन धरले. पुन्हा एकदा क्षीरसागरात शांतता पसरली. गरुड मंत्रमुग्ध होऊन हे सर्व ऐकत होते. त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आता त्यांना मिळाली होती. matalaxmi कोमल स्वरात म्हणाल्या, जिथे आळस, अस्वच्छता आणि अशुद्धता राहते तिथे माझा वास होत नाही. ज्या स्त्रिया रोज स्नान करतात पण योग्य वेळ पाळत नाहीत किंवा विधी पूर्ण पद्धतीने करत नाहीत तिथेही समृद्धी टिकत नाही. देवी पुढे म्हणाल्या, मी तिथेच वास करते जिथे पहाटेच्या प्रकाशाबरोबर जागरण होते. स्नानाने तन आणि मन पवित्र राहतात आणि खरी श्रद्धेने ईश्वराचे स्मरण केले जाते. गरुडांनी हर्षभरीत नम्रतेने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रणाम केला. त्यांनी उंच स्वरात जयघोष केला, जय श्री हरी विष्णू, जय मा लक्ष्मी. ते म्हणाले, आपल्या कृपेने आज माझे चित्त प्रकाशाने परिपूर्ण झाले आहे. म्हणूनच आपण सर्वांनीही आळसाचा त्याग करून रोज सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. त्यानंतर ईश्वराची आराधना आणि स्मरण केले तर जीवनात नेहमी पवित्रता, सकारात्मक ऊर्जा आणि माता लक्ष्मीची कृपा राहील. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.